आहे, आमचा देखील विरोध आहे, मी नाही म्हणत नाहीये. जे सोलापूरमधले प्रामाणिक व्यवसाय करतात, आजपर्यंत पोलीस प्रशासनाने एकाही साऊंड व्यावसायिकांना
सर्व सोलापूरवासींना या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो की आजोबा गणपती ट्रस्टच्या वतीनं की काल जो गणेश प्रतिष् प्राण प्रतिष्ठापना झाला, तर आज गणपतीचा दुसरा दिवस आहे. ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी काशीचे नूतन जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य यांच्या शुभ हस्ते आठ वाजता गंगा आरती आहे. या ठिकाणी आजोबा गणपती म्हणलं तर दीडशे वर्षापूर्वीचा हा इतिहास आहे, ज्या लोकमान्य टिळकांनी प्रेरणा घेऊन प्रथमतः अठराशे त्र्याण्णवला या केसरीवाड्यात गणेशोत्सव साजरा केला. परंतु आज खंत वाढतंय, या ठिकाणी पाच ते दहा हजार पब्लिक दर्शनाला येत असताना या डी जेच्या जो असोसिएशन आहे त्यांनी आमच्या मंडळाला वेठीस धरण्याचा प्रयत्न करत आहेत. या ठिकाणचा लाईट बंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे, आमच्या साऊंड सिस्टीमवाल्याला प्रयत्न केलेला आहे. साहेब, आमच्याकडं ट्रस्ट ॲक्टप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा करायची ताकदसुद्धा आहे. तुम्ही विनंती करतो की या पद्धतीने तुम्ही आंदोलनाचा मार्ग अवलंबू नका. तुम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी आहेत, या ठिकाणचे आपले पोलीस आयुक्त आहेत, त्यांच्याशी चर्चा विनिमय करा. नाहीतर आम्ही उद्या सकाळी या ठिकाणचे आपले राज डॉक्टर आपले पोलीस आयुक्त आहेत राजकुमार, आमचे सर्व मंडळाचे श्रेष्ठ लोक आणि पदाधिकारी त्यांना त्यांची भेट घेणार आहे. कारण जो आज घडला त्याची पुनरावृत्ती मंडळासोबत होऊ नये याची दखल शासनाने घ्यावं.
कालच्यापासून गणेशोत्सवाला सुरुवात झाली. डॉल्बी डॉल्बी संघटनेने विनाकारण गणपती मंडळापाशी येऊन जबरदस्तीने लाईट असू दे के म्हणजे लाईट असू दे, फोकस असू दे आणि डेकोरेशन असू दे, जबरदस्ती काढून काढून घेण्याचा प्रयत्न करत असेल, असं जर डॉल्बी संघटनेने करत असेल तर योग्य ते आम्ही त्याला सडेतोड उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही मध्यवर्तीकडनं आणि गणेश भक्त स्वस्थ बसणार नाही. विनाकारण यांनी विनाकारण ह्याच्यामध्ये विघ्न आणत असेल तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. मी डॉल्बी संघटनेला विनंती करतो, अजून मी विनंती करतो की विनाकारण आता सध्या सगळेजण आड प्रत्येक मंडळाने सगळे मानाचे गणपती आहेत, मानाच्या गणपतीने प्रत्येक मंडळाने डॉल्बीवाल्यांना डॉल्बी मालक माल मालक लोकांना पैसे दिले ॲडव्हान्स ॲडव्हान्स पैसे दिल्यावर त्यांना मी ॲडव्हान्स काम काम केलेलं आहे. तरी तर यांनी संघटनेवाले एकत्र येऊन इथं मंडळापाशी जबरदस्ती करून सगळे एकत्र येऊन मंडळापाशी हे करत आहे, म्हणजे विनाकारण हे करा.
नेमकं काय कारण?
डी जे बंदी हे शासनाचा निर्णय आहे का मंडळाने निर्णय घेतला नाही? तुम्ही प्रशासनाला विचारा, प्रशासनाने काय योग्य ते निर्णय घेतले प्रशासनाला विचारा, मंडळाला तुम्ही कशाला विचारता?
मंडळाला तर तुम्ही जाणून बुजून त्रास देत असेल तर मध्यवर्ती योग्य ते भूमिका घेतल्या तेव्हा मग खपून घेणार नाही आम्ही.
नाही, आज तुमचं साऊंड संघटनेवाले साऊंड केले ते.
हो, आणि अजून आमचा भारतातला पहिला गणपती मानाचा सरदारान समाज सार्वजनिक आजोबा गणपती हे भारतातला पहिला गणपती आहे. इथं पहिला गणपती इथला गण इथला गणपती बघून प्रेरणा लोकमान्य टिळकांनी पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये स्थापन केलं, म्हणजे गणपती स्थापन केलं. ह्या मंडळाला विनाकारण तर त्रास देत असेल तर मध्यवर्ती खपून घेणार नाही. मी डॉल्बी संघटनेला आवाहन करतो की विनाकारण मी खपून घेणार नाही, स्पष्ट सांगतो मी आता, नाहीतर आम्ही काय ते योग्य ते पावलं उचलू.